त्यांच्याकडे नाहीये, हे या जिमकडे आहे.
मग कुणाकडे आहे?
आज तुम्ही डिस्कस करा जिमवाल्या सेटवाले सेट असतो जिमवाला.
हे जिमवाला म्हणतात त्यांच्याकडे आहे. कुणाकडे आहे?
जिमचं ते दोन तिकडे झालं.
हे दिव्यांगांचं तुमच्याकडेच असणार हो सर.
आमच्याकडे आपला संबंध नाही त्या गोष्टीचा.
नाही नाही, ही बिल्डिंगच ऍक्च्युली सेट भवनची आहे.
सर जी,
आमच्याकडे संबंधच नाही त्याचा.
हो सर.
सर तुम्ही इकडे या. तरी पण ते अजून चालू झाले नाही. दुसऱ्या गोष्टीसाठी यूज नाही करता का?
सर, कसं आहे माहिती आहे का, ही बिल्डिंगच पूर्ण सेट भवनची आहे, तर त्यांची जबाबदारी जर आमच्याकडे आलं
आपलं आहे ना, त्याशी आपला काही संबंध नाही. दोन टॉयलेट आमच्याकडे.
समोरच म्हणतात की आमची जबाबदारी नाही.
आणि आपल्याकडे स्वतःच्या जिममध्ये तुम्ही बघितलं तर आपण जास्त प्रमाणात नाहीच जात. बांधले चांगली गोष्ट आहे, आमच्या त्याशी काय वायर नाही. पण आमच्याकडे कसं दोन्ही आमच्या लॉकर आमच्या दुसरे आमचा संबंधच येत नाही त्यामुळे. आणि साफसफाईला पण बीव्हीजीच लोक.
कसं आहे, आता दिव्यांग विद्यार्थी येतात तिथं, त्याचा तो हक्क आहे ना.
बरोबर आहे.
त्यांनाच वारंवार सांगितलंय की तुम्ही हे चालू केलं पाहिजे, का चालू केलं नाही सांगा अजून? आणि तिथं काय भरून ठेवलंय बघा. इकडे इकडे सर, तुम्ही सगळेच या, सगळे sir, you are responsible person here.
Store room केलं फार स्वच्छता रूम.
नाही नाही, हे आमचं मंत्रालयच नाही आहे, तेच आम्ही सांगतो तुम्हाला.
हे बघा, हे काय करून टाकले सांगा दिव्यांग विद्यार्थ्यांचे.
आणि सर कोणी
हे यात तुमचं काय असेल तर लगेच हे हटवून हे चालू झालं पाहिजे सोमवारपर्यंत.
नाही नाही, ठीक आहे. आणि हे दुसरं आता कोण आलं ना आपल्या इथं, आता जर प्रॉब्लेम असेल तर इथं सांगतात, पण कुणी सांगितलं पण नाही असं नाही का, आम्ही आमच्या लेवलला पण केलं.
हो, अर्ज दिले, अर्ज दाखवतो मी तुम्हाला.
नाही नाही, ठीक आहे सर, तुम्ही कसं मीडिया बिडिया दिला असतं.
नाही, त्याशिवाय आम्ही येणारच नाही ना. रजिस्ट्रारकडे कंप्लेंट दिली आम्ही.
साहेब कंप्लेंट देईल.
चालते, मीडियाला बोलवून घेतो. हे एक शूटिंग आहे सरांचं, मीडियाला देऊ आपण. हां, द्या मला सर कमेंट. तुम्ही दिव्यांगांचं तुम्ही हे टॉयलेट बाथरूम का बंद ठेवले?
मी काय म्हटलं, हे जिमकडे आहे.
हां, बोला सर.
मित्रांनो, दिव्यांग व्यक्तीची अवहेलना समाजाच्या प्रत्येक स्तरातून होताना आपण पाहतोय. MPSC असेल, UPSC, सरळ सेवा, IBPS ह्या एक्झाममधून ज्यावेळेस काही पदं भरली जातात त्या पदांमध्ये दिव्यांग व्यक्तीसाठी काही पदे राखीव असतात. पण आजकाल असं झालेलं आहे की जी दिव्यांग नाही आहेत अशा व्यक्तीने सुद्धा बोगस प्रमाणपत्र काढून दिव्यांग व्यक्तीचे हक्क हिसकावून घेतलेले आहेत. त्यासाठी अक्षय कांबळे यांनी एक फोम नावाची संघटना स्थापन केलेली आहे, फेक ऑफिसर अबोलिशन मोहीम. आता आपण पाहिलं की दिव्यांग व्यक्तीची छळ केला जातो, त्याचबरोबर समाजामध्ये त्यांना तुच्छ नजरेने पाहिलं जातं आणि एक त्यांना समाजाचा घटक मानलं जात नाही. असं का होतं? कारण की जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते इन्फ्रास्ट्रक्चर आजही भारत, महाराष्ट्र व्यवस्थितपणे उभा करू शकलेला नाही. आणि ज्या ठिकाणी जे इन्फ्रास्ट्रक्चर उभा केलेलं आहे ते उभा केलेल्या इन्फ्रास्ट्रक्चरची अवस्था खूप मोडकळीस आलेली आहे, भयावह अवस्था आहे. तेथील सामान्य म्हणजे तेथील जे प्रशासन आहे, स्थानिक प्रशासन, ते स्थानिक प्रशासन त्याच्याकडे व्यवस्थित लक्ष देत नाही. त्यामुळं आज दिव्यांग व्यक्तीला समाजाचा घटक काही लोक मानताना दिसत नाही आहेत.